यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवाणि तिरुमतिर्मम. नमस्कार, मी मंगेश कुलकर्णी, एन्स्को vastu consultant. आज या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी व्हिजिट केल्यावरती काही वास्तूचे परिणाम कसे आले ते आज या ठिकाणी आपल्यासमोर प्रत्यक्ष मांडायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. एक सातारा रोडवरती एक छोटीशी कंपनी आहे, लिफ्टची कंपनी आहे. त्या लिफ्टच्या कंपनीचा आम्हाला संपर्क झाल्यावरती त्या ठिकाणी व्हिजिट केल्यावरती आम्हाला असं जाणवलं, त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा आमची पेमेंटची रिकव्हरी होत नाही आणि महत्वाचा विषय म्हणजे कोटेशन जे काढले जातात ते कोटेशन कितीही कमी प्रमाणात कमी बजेटमध्ये काढल्यावर सुद्धा आमचं कोटेशन आमच्यापर्यंत येत नाही किंवा ते सँक्शन होत नाही समोरच्या कंपनीकडून. हे बरेच वर्षा त्यांचा विषय चालला होता. तर काही युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आमचा संपर्क झाल्यावरती त्यांनी आम्हाला बोलवलं व्हिजिटसाठी आणि त्या ठिकाणी आपल्याला वास्तूमध्ये काय काय परिणाम दिसले ते आपण या प्लॅनमध्ये पाहूया. आपण बाजूच्या प्लॅनमध्ये पाहत आहात, या कंपनीचं जे काही मेन ऑफिस आहे त्या ऑफिसची एंट्री आहे ती उत्तरेला आहे आणि उत्तरेला एंट्री असून आतमध्ये गेल्या गेल्यास त्या उत्तरेच्या बाजूलाच, दरवाजाच्या बाजूला त्यांचं लिफ्टची कंपनी असल्यामुळे त्यांचे मोठे मोठे जे काही लोखंडाचे स्पेअर पार्ट होते किंवा काही त्यांची साधनं होती ती पडलेली उत्तर दिशेला. तसेच आतमध्ये गेल्यावर त्यांचं केबिन वगैरे पाहण्यात आल्यानंतर त्यांची जे कोटेशन काढायचं जे ज्या ठिकाणी लेडीज बसायच्या त्या एस एस डब्ल्यू मध्ये बसायच्या आणि बरोबर प्रिंटर हा एस एस डब्ल्यू मध्ये ठेवूनच त्यांचं ते कोटेशन त्या ठिकाणी निघायचं. तर एस एस डब्ल्यू हा कम्प्लीट डिस्पोजेबल एरिया आहे. डिस्पोजेबल एरियामध्ये ज्यावेळेस कोटेशन काढलं जातं किंवा एखादी त्या ठिकाणी बसून काम करणारी व्यक्ती काम करते ते संपूर्ण डिस्पोज होतं किंवा त्याचा काही उपयोग होत नाही, ते नुकसान होतं. तर असेच ह्या वास्तूत गेल्यावरती आम्हाला या गोष्टी आढळल्या. त्यांचे कोटेशन जे निघत होते ते सँक्शन का होत नव्हते किंवा त्याचं काम त्यांना का कंपन्या येत नव्हतं, त्याची एक प्रचिती आम्हाला त्या प्लॅन काढल्यावरती त्या ठिकाणी दिसली. आणि काही कालावधीनंतर मग आम्ही त्यांचं टेबल, प्रिंटरचा जो टेबल होता तो बदलला आणि त्याचे अत्यंत शुभ परिणाम त्यांना मिळाले. त्यांचे जे पैसे अडकले होते ते पैसे मिळायला सुद्धा त्यांना सुरुवात झाली. कारण की उत्तरेला जे काही लोखंड पडलेलं होतं, जास्त जड प्रमाणात जे अर्थ एलिमेंट क्रिएट झालं होतं ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बाजूला केलं आणि पुढील आठ ते पंधरा दिवसात त्या लोकांना इतका छान त्याचा अनुभव आला की जे ज्या लोकांची पेमेंट अडकलेली होती ते पेमेंट रिकव्हरी सुरुवात झाली, त्यांचे कोटेशन सँक्शन व्हायला सुरुवात झाली. आज त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढत आहे आणि नवीन जागेत, मोठ्या जागेत जाण्याचा त्यांचा विचार चालू आहे. तुम्ही कुठल्याही वास्तूमध्ये वास्तुशास्त्राचा वापर करून जर आपण त्या ठिकाणी व्यवसाय करायचा प्रयत्न केला तर त्याचे अत्यंत शुभ परिणाम आपल्याला शंभर टक्के मिळतातच, हे सांगायचं या ठिकाणी मतितार्थ आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासमोर किंवा उदाहरण आहेत ती आपल्यासमोर मांडायचा आमचा प्रयत्न आहे. आपल्याही वास्तू संदर्भात, व्यवसाय संदर्भात काही समस्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती आपण अवश्य संपर्क साधावा. धन्यवाद.